नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर बॅच नंबर एकतीसमधला मित्रांनो हा आपला दोनशे पक्षी शिल्लक आहे. त्यापैकी चाळीस ते पन्नास मादी आहे, बाकीचा नर आहे मित्रांनो. तर नर आपला आणि मादी म्हणजे यांचं वय आता पंचावन्न दिवसाच्या आसपास झालं आहे, पंचावन्न. तर नर आपला हे सातशे आठशे ग्रॅमचा भरतो आहे, मादी पाचशे सहाशे साडेसहाशे कदाचित सातशे एखादी भरती. तर मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कृपया फोन करा. आणि सध्या आपण नर हा सव्वा दोनशे रुपये नगाप्रमाणे आणि मादी एकशे ऐंशी रुपये नगाप्रमाणे विकतोय.
तर आपण तर आपण कुठेही डिलिव्हरी करीत नाही. ज्यांना कोणाला माल पाहिजे तो त्यांनी फार्मवर येऊन घेऊन जावा, कारण बऱ्याच जणांचे प्रश्न कमेंटमध्ये राहतात की डिलिव्हरी करता का, तर आपण डिलिव्हरी करीत नाही मित्रांनो. तर पहा, आपल्याला जर घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
आणि एकदम फ्रेश आणि निरोगी आहे, अंड्यासाठी एकदम खास कोंबड्या आहेत या कावेरी. आणि यांचं सर्व लसीकरण झालेलं आहे मित्रांनो, लसीकरणाची अजिबात झंझट नाही आणि मरही होणार नाही मित्रांनो. तर पहा, कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क करावा आता जरूर. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद.